नमस्कार, मी Sandhya Desai. S D Pancham ह्या युट्यूब चॅनलवरील अमूल्य ठेवा या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना. याप्रमाणे आपल्याला प्रकाश देणारा दिवा लावून आपण दिव्याला नमस्कार करत असतो. परंतु दिवा लावणे यापेक्षा तेजोमय प्रकाश देणारा दिवा प्रज्वलित करणे हा आपल्या संस्कृतीचा एक संस्कार मानला जातो. तर याप्रमाणे आपण वेगवेगळे दिवे लावत असतो. सकाळ संध्याकाळ आपल्या घरी देवघरामध्ये, त्याचप्रमाणे तुळशी समोर वेगवेगळ्या पूजाविधींमध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावत असतो. कारण देवी देवतांच्या उपासनेमध्ये आणि पूजाविधीमध्ये थोडाफार फरक असतो. त्याप्रमाणे त्या त्या देवी देवतांच्या पूजेमध्ये कोणता दिवा असावा, कशा प्रकारचा असावा, धातूचा, मातीचा का कणकेचा असावा, तेलाचा असावा तर कोणत्या तेलाचा, कधी आणि केव्हा लावावा, तुपाचा असावा तर कोणत्या तुपाचा असावा, त्याचप्रमाणे कोणत्या वातीचा आणि किती वातींचा असावा, अशा प्रकारे वेगवेगळ्या माहितींचे शास्त्र आहे. या शास्त्राची माहिती घेऊन जर आपण दिवा लावला तर हा दिवा केवळ प्रकाश देण्यापुरताच मर्यादित नसून वातावरणामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये तो दिवा तेजोमय प्रकाश कसा देईल याबाबतचे एक शास्त्र आहे. दिवा प्रज्वलित करण्याचे एक शास्त्र आहे. दिवा लावताना अशी वेगवेगळी माहिती घेऊन हा दिवा प्रज्वलित केला असता तो दिवा केवळ प्रकाश न देता तो वातावरणामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये तेजोमय प्रकाश देणारा दिवा ठरतो. त्यामध्ये निरांजन जे आपण आपल्या देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ लावत असतो, हे निरांजन जर चांदीचे असेल तर चांदीच्या निरांजनामध्ये नेहमी तुपाचा वापर करावा आणि फुलवात लावली असता ते अतिशय शुभदायी समजले जाते. त्याचप्रमाणे आपण ही सुद्धा वापरू शकता, परंतु चांदीच्या निरांजनामध्ये केव्हाही तेल वापरू नये. तर पितळीचा दिवा असेल तर त्यामध्ये आपण तूप किंवा तेल सुद्धा वापरू शकतो आणि त्यामध्ये लांब वातीचा वापर करावा. कोणत्याही निरांजनामध्ये किंवा दिव्यामध्ये कधीही एक वात लावू नये, तर दोन वाती एकत्र म्हणजे जोडीनी वाती लावाव्यात. तर अशा निरांजनाला पंचमहाभूतांनी युक्त असे निरांजन समजले जाते. दुसरा दिवा समई. ज्यावेळी आपण देवी देवतांची पूजा स्थापना करतो, जसे गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना केल्यापासून विसर्जनापर्यंत गणपती समोर आपण समई तेवत ठेवत असतो. एक असेल तर ती पूजास्थानच्या डाव्या बाजूला लावावी, दोन समई असतील तर पूजा स्थापनेच्या दोन्ही बाजूला लावावीत. दोन्ही बाजूला लावलेल्या समई म्हणजे यालाच आई थोर तुझे उपकार अशी उपमा दिलेली आहे. तर तिसरा प्रकार म्हणजे नंदादीप. नवरात्रीच्या पूजेमध्ये नवरात्रीमध्ये अखंड तेवत असलेला अखंड दिवा म्हणजेच नंदादीप. हा नंदादीप पूजास्थान तर प्रकाशमय करतो, पण त्याचप्रमाणे पूजास्थानाचे रक्षणही करतो. त्यामुळे या नंदादीपाला सदाज्योती असेही म्हणतात. चौथा प्रकार म्हणजे कणकेचा दिवा.
अतिशय शुद्ध समजला जाणारा आणि इतर कोणत्याही दिव्यांपेक्षा देवी देवता सर्वात जास्त आणि लवकर प्रसन्न करणारा दिवा म्हणजे कणकीचा दिवा. त्याचप्रमाणे शनिदेवतेची वक्रदृष्टी आणि पीडा दूर करणारा, शनिदेवतेला म्हणजेच मारुतीला प्रसन्न करणारा हा कणकीचा दिवा समजला जातो. दुसरे म्हणजे दिवाळीला धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये यमदीप दान करण्यासाठी कणकीचा दिवा अतिशय महत्त्वाचा समजला जातो. त्याचप्रमाणे मातीच्या धातूचा दिवा म्हणजे पणती. पणतीचा दिवा हा सात्विक तरंग प्रक्षेपित करणारा असे समजले जाते. परंतु मातीच्या पणतीमध्ये केव्हाही तुपाचा वापर करू नये. तुपाचा वापर केवळ शुद्ध धातूच्या दिव्यामध्ये करावा असे सांगितले जाते. त्यामुळे मातीच्या पणतीमध्ये कधीही तूप न वापरता तेलाचा वापर करावा. पूजेमध्ये किंवा देवघरामध्ये दिव्याची स्थापना कुठे करावी, कोणत्या दिशेला करावी याबाबतची माहिती घेऊया. दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावला असता धनामध्ये आणि व्यक्ती रूपामध्ये हानी होते. पश्चिमेकडे वात करून दिवा लावला असता दुःखामध्ये वाढ होते असे सांगितले जाते. गाईच्या तुपाचा फुलवातीचा दिवा हा उत्तर दिशेला लावला असता धनप्राप्ती होते आणि त्याचप्रमाणे यशप्राप्तीकडे घेऊन जाणारा दिवा असे समजले जाते. दिशेकडे तोंड करून लावला असता रोगराईतून मुक्तता आणि आयुरारोग्य वाढते. तुपाचे निरांजन देवतांच्या उजव्या बाजूला ठेवावे. देवघरात तुपाचा दिवा लावला असता तुपाच्या दिव्याने सकारात्मकता जास्त प्रमाणात निर्माण होते, आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे तुपाचा दिवा हा प्रदूषण मुक्ती करणारा आहे. त्यामुळे शक्यतो घरामध्ये तुपाचा दिवा लावावा. दिवा प्रज्वलित करण्याचे शास्त्र म्हणजे तेलाच्या दिव्यामध्ये तूप किंवा तुपाच्या दिव्यामध्ये तेल असे न करता तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा नेहमी वेगवेगळे असावे. पूजास्थानी दिवा ठेवताना दिव्याचा प्रकाश हा देवी देवतांचे मुख प्रकाशित होईल अशा प्रकारे दिव्याची स्थापना करावी. म्हणजेच दिव्याचा प्रकाश देवाच्या मुखाकडे व्हावा. दिवा प्रज्वलित करताना एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करू नये. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे वेगवेगळ्या वेळी आणि त्या त्या देवी देवतांना प्रसन्न करणारे आणि आपल्या जीवनामध्ये तेजोमय प्रकाश देणारे असे ठरतात. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. महालक्ष्मी व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी केला जाणारा महत्त्वाचा आणि शीघ्र फलदायी अशा विधीची माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊ. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.